नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
उदगाव ग्रामपंचायतीचे 9 सदस्य अपात्र, पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांचे आदेश. गेल्या 2 वर्षापासून वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या उदगाव तालुका शिरोळ येथील स्वाभिमानीच्या 9 ग्रामपंचायत सदस्यांना जोराचा धक्का बसला. एक वर्षापूर्वी या 9 सदस्यांनी आपले राजीनामे देऊन पुन्हा हरकती घेतल्या होत्या. जिल्हाधिकाऱ्यांनी ऑगस्ट 2023मध्ये तत्कालीन सरपंचांवर अविश्वास मंजूर करून स्वाभिमानीच्या 9 सदस्यांसह उपसरपंचांना अपात्र केल्याचा आदेश तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी दिला होता. हाच निकाल कायम ठेवून पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी 9 सदस्य अपात्र झाल्याचा निकाल दिल्यानं स्वाभिमानीमध्ये खळबळ उडाली आहे. उदगाव ग्रामपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीत स्वाभिमानीला 9 जागा तर विरोधी यड्रावकर गटाला शिवसेना काँग्रेस 8 या गटाला 8 जागा मिळाल्या होत्या. विरोधी आघाडीनं त्यानंतर या सदस्यांनी या राजीनाम्यावर हरकती घेतल्या होत्या. या मुदतीत स्वाभिमानीच्या 9 सदस्यांबरोबर यड्रावकर गट, काँग्रेस व शिवसेना आघाडीतील 5 अशा एकूण 14 सदस्यांनी सरपंच नदाफ यांच्यावर 24 मार्च 2023 रोजी विशेष सभा घेऊन अविश्वास ठराव मंजूर केला होता. त्यानंतर सरपंच नदाफ यांनी स्वाभिमानीच्या 9 सदस्यांनी राजीनामे दिल्यानंतर अविश्वास ठराव आणलाय. त्यामुळे सरपंच नदाफ यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या न्यायालयात धाव घेतली होती. ऑगस्ट 2023मध्ये तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी सरपंचांचा अविश्वास ठराव मंजूर करून स्वाभिमानीचे 9 सदस्य अपात्र केल्याचा निकाल दिला होता. स्वाभिमानीच्या सदस्यांनी त्यानंतर पुन्हा विभागीय आयुक्त कार्यालयात धाव घेतली होती. अखेर आयुक्त कार्यालयानं 9 सदस्य अपात्र झाल्याचा निकालही दिल्यानं स्वाभिमानीला धक्का बसलाय.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.